पशुपतिनाथ व्रत सम्पूर्ण माहिती. पशुपतिनाथ व्रत. पशुपती व्रताचा उपवास कसा केला जातो? नेमका पशुपती व्रत काय आहे? पशुपतिनाथ व्रताची महिमा काय आहे? पशुपतिनाथ व्रत केल्याने आपल्याला काय लाभ होतो? अशा सर्व प्रश्नांची माहिती आपल्याला दिली आहे. तरी आपण ही संपूर्ण माहिती नीट वाचून घ्यावी. मित्रांनो, खूप सारे लोक स्वतःच्या पद्धतीने पशुपतिनाथ व्रत कसा केला जातो याबद्दल माहिती देत आहेत, पण ती माहिती खूप वेळा चुकीची पण ठरू शकते. त्यामुळे आपल्याला काळजी घेणे गरजेचे आहे, कारण हे व्रत चुकीच्या पद्धतीने केले तर त्याचा लाभ आपल्याला मिळू शकत नाही. त्यामुळे हे व्रत संपूर्ण माहिती घेऊनच करावे. पशुपतिनाथ व्रताचा महिमा. मित्रांनो, पशुपतिनाथ व्रताचे अनेक फायदे आहेत. जेव्हा तुम्ही हा व्रत पूर्ण भक्ती आणि श्रद्धेने कराल तेव्हाच तुम्हाला त्याची महिमा कळेल. या व्रताचे पालन केल्याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. हे व्रत केल्याने तुमचे रखडलेले कामे सहज पूर्ण होतील. एकदा तुम्ही महादेव पशुपतिनाथाच्या चरणी जाताल तेव्हा देवाचे देव महादेव तुमची खरी श्रद्धा पाहून केलेल्या उपवासाचे फळ नक्कीच तुम्हाला देतात, असे शिवमहापुराणामध्ये सांगितले आहे. पशुपतिनाथ व्रत कधीपासून सुरू करावा? मित्रांनो, पशुपतिनाथ व्रत करण्यासाठी कोणताही महिना निश्चित नाही. तुम्ही हा व्रत कोणत्याही महिन्यामध्ये करू शकता. यासाठी तुम्हाला कोणतीही तारीख किंवा मुहूर्त बघण्याची गरज नाही. यासाठी तुम्ही कोणत्याही सोमवारी हा व्रत करू शकता. कृष्ण पक्ष असो वा शुक्ल पक्ष, दिवस फक्त सोमवारचा असावा हे लक्षात ठेवा. पशुपतिनाथ व्रत कोणी करू नये? मित्रांनो, देवाचे देव महादेव हे स्वतः सृष्टीचे पालनहार आहेत. या जगातील सर्व प्राण्यांचे देव देवतांचे नाथ आहेत. म्हणून त्यांना हे कधीच वाटणार नाही माझ्या भक्तांना कोणत्याही प्रकारचे कष्ट वाटावे. म्हणून जे लोक वयस्कर आहेत, आजारी आहेत किंवा ज्या महिला गर्भवती आहेत अशा लोकांनी हा व्रत करू नये. पशुपतिनाथ व्रत कोण कोण करू शकते? मित्रांनो, पशुपतिनाथ व्रत हा कोणीही केला तरी चालतो, म्हणजे पुरुष किंवा महिला हे दोघेही व्रत करू शकतात. पण महिलांना जर मासिक पाळी आली असेल तर ही पूजा घरच्यांनी कोणीही केली तरी चालते. पण हेही शक्य नसेल तर फक्त उपवास केला तरी चालतं. पशुपतिनाथ व्रतासाठी लागणारी साहित्य: पूजेचे ताट, कुंकू, अबीर, गुलाल, अष्टगंध, लाल चंदन, पिवळं चंदन, अक्षदा, विणा, तुकडे पडलेले तांदूळ, बेलपाने, धोत्र्याचे फूल, तांब्याच्या तांब्या, पशुपतिनाथ व्रताची सकाळची पूजा कशी करावी? विधी. सगळ्यात पहिल्यांदा सोमवारी सकाळी शुभ मुहूर्तमध्ये आंघोळ करून पूजेचे ताट तयार करून घ्यावे. मित्रांनो, लक्षात ठेवा, बरेच लोक त्यांच्या इच्छेप्रमाणे धोत्र्याचे फूल ठेवतात, असा कोणताही नियम नाही. जर तुमच्याकडे धोत्र्याचे फूल नसेल तर काही हरकत नाही, कारण देवाचे देव महादेव भोळे आहेत, भोलेनाथ आहेत, त्यांना या गोष्टीची गरज नाही. फक्त हे भक्ताचं प्रेम बघतात. पूजेचे ताट बनवताना हे लक्षात ठेवा, दोनदा पूजा होईल तेवढे सामान सोबत ठेवा, म्हणजे सकाळची आणि सायंकाळची पूजा होईल. मित्रांनो, मंदिरात जाण्यापूर्वी ही गोष्ट लक्षात ठेवा की ज्या मंदिरामध्ये पहिली पूजा करणार आहात त्याच मंदिरात बाकीची चारही पूजा कराव्या लागतील. म्हणून अशा मंदिरात जावा जिथे तुम्हाला पशुपतिनाथ व्रताची पूजा करता येईल. मंदिरात जाऊन पहिल्यांदा देवाच्या पाया पडा आणि मनातल्या मनात उपवासाचा संकल्प करा. सोमवारी खूप सारे भक्त दर्शन करायला येत असतात, त्यामुळे त्यांनी वाहिलेले फूल, बेल पाने शिवलिंगावर असतात. त्यामुळे सर्वप्रथम शिवलिंग व्यवस्थित साफ करून घ्या. त्यानंतर पाण्याने शिवलिंगाचा अभिषेक करा. पाण्याने अभिषेक करतानाही लक्षात ठेवा, अभिषेक केलेले पाणी थोडंसं वाटीमध्ये धरा. पूजा करताना कोणतीही घाई करू नका, शांततेत पूजा करून घ्या. पूजा करतेवेळी ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करावा व त्यानंतर शिवलिंगाच्या अबीर, गुलाल, कुंकू, अष्टगंध, लाल चंदन, पिवळा चंदन व्यवस्थित लावून घ्यावा. त्यानंतर बेलाची पाने, धोत्र्याचे फूल किंवा आणलेले सोबत अन्य फुले देवाला वाहून घ्यावी. त्यानंतर अक्षदा शिवलिंगावर टाकावा आणि देवाच्या पाया पडावे. त्यानंतर घरी जाऊन पूजेचे ताट आपल्या देवघरात ठेवावे. पशुपतिनाथ व्रताची सायंकाळची पूजा कशी करावी? सायंकाळची पूजा करते वेळेस तुम्हाला सर्वप्रथम कणकीचे 6 दिवे बनवून घ्यावे लागतील. त्यानंतर गोड नैवेद्य बनवून सोबत घ्यावा लागेल. लक्षात असू द्या, सकाळी ज्या मंदिरात पूजा केली त्याच मंदिरात सायंकाळची पूजा करावी लागेल. शिवलिंगाची पूजा केल्यानंतर सोबत आणलेले 5 कणकीचे दिवे शिवलिंगावर समोर लावून व उर्वरित राहिलेला एक दिवा तुमच्या सोबत ठेवावा लागेल. त्यानंतर देवाला आणलेले नैवेद्य किंवा प्रसादाचे 3 हिस्से करून देवासमोर ठेवावे आणि देवाला नमस्कार करावा. मनातील इच्छा देवाला सांगावी व नंतर प्रसादाचे 2 हिस्से देवासमोरच राहून द्यावे आणि एक हिस्सा तुम्हाला सोबत घेऊन जावा लागेल. घराजवळ आल्यानंतर दिवा उजव्या हाताला दिवा लावावा आणि तो घरात ठेवून मगच घरात प्रवेश करावा. उपवास सोडण्यापूर्वी मंदिरातून आणलेले प्रसाद ग्रहण करून घ्यावा. प्रसाद इतर कोणालाही देऊ नये, स्वतः ग्रहण करावा लागेल. त्यानंतर जेवण करून उपवास सोडू शकता. या पद्धतीने तुमच्या पहिल्या सोमवारची पूजा संकल्प पद्धतीने बाकीच्या चारही सोम.